शेतकरी मित्रांनो, ॲडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जी माहिती घेणार आहोत ती biostimulant या टॉनिकविषयी घेऊ. शेतकरी मित्रांनो, पावसाचे प्रमाण हल्ली काही ठिकाणी सतत जास्तीची होत आहे तर काही ठिकाणी कमी होत आहे. अशा वेळेस त्या ठिकाणी कापूस असेल किंवा इतर कुठलेही पीक असेल तर वाढ व्यवस्थित होत नाही. अशा वेळेस शेतकरी मित्रांनो, कापूस किंवा इतर पिकाची आपल्याला चांगली झपाट्याने वाढ करायची असेल तर त्या ठिकाणी आयस्कोफायलम नोडोसम या तपकिरी समुद्री शैवालचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करता येतो. तर शेतकरी मित्रांनो, ही जी तपकिरी रंगाची समुद्री शेवाळ आहे हिला जे आहे तर biostimulant म्हणून मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध असते. आपण जर बघितलं शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये उपलब्ध असलेले हे biostimulant जसं आपण बघू बायोझाईम क्रॉप प्लस या नावाने बायोस्टॅट ही कंपनी फार वर्षापासून विक्री करत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, PI इंडस्ट्रीचे बायोव्हिटा एक्स या नावाने विक्रीसाठी उपलब्ध आहे. यापैकी आपण कुठलाही एक बायोस्टिम्युलंटचा वापर जर केला तर आपल्याला रिझल्ट सेम मिळेल, कारण दोन्हीमधला जो कंटेंट आहे तो सेम आहे, ॲस्कोफायलम नोडोसम. तर शेतकरी मित्रांनो, या बायोस्टिम्युलंटचा वापर आपण कधी केला पाहिजे? ज्यावेळेस आपले पीक कापूस असेल किंवा इतर कुठलंही पीक असेल तर त्याची वाढ जर व्यवस्थित होत नसेल किंवा त्या ठिकाणी आपल्या मुळ्यांची वाढ व्यवस्थित झालेली दिसत नसेल किंवा फळफांद्यांची आपल्याला त्या ठिकाणी चांगली वाढ करायची असेल तर अशा ठिकाणी आपण याचा वापर करू शकतो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, जर अतिरिक्त पावसामुळे किंवा कमी पावसामुळे पिकावरती जो ताण आलेला असतो तो ताण घालवण्यासाठी सुद्धा या बायोस्टिम्युलंटचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा वेळेस आपण बघतो की शेतामध्ये तणनाशकाचा फवारणा चुकून मारला जातो किंवा तणनाशक जे तो चुकून कपाशीवर उडल्या जातं, अशा वेळेस कापूस खराब होतो. त्या ठिकाणी सुद्धा कापसाची क्वालिटी परत आणण्यासाठी त्या ठिकाणी आपण या बायोस्टिम्युलंटचा वापर करू शकतो. एकदम चांगले रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी मिळून येतात. तर शेतकरी मित्रांनो, या बायोस्टिम्युलंटमध्ये लहान मोठे जे पोषक तत्व आढळतात ते एन्झाईम्स, प्रोटीन्स असेल, सायटोकायनान्स असेल, amino acids, vitamins, gibberellins, auxins, betaines या सर्वच ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये आढळणारे हे जे न्यूट्रिएंट्स म्हणजे पोषक तत्व आहेत त्याच्यामुळे आपल्या पिकावरती जर याचा फवारणी केली तर जास्त फायदा आपल्याला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, याचा जो डोज आहे तो 1.5 ते 2 ml प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी घ्यावा लागतो. त्यामध्ये आपण तुम्ही कीटकनाशक असेल किंवा बुरशीनाशक असेल याचा देखील त्या ठिकाणी वापर करू शकतात. अशा पद्धतीनं याचा या ठिकाणी आपण वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या कुठल्याही पिकावरती कापूस असेल किंवा इतर कुठलेही पीक असू द्यात, आपल्याला एकदम चांगले रिझल्ट मिळणार. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आपल्याला चॅनलवर दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.